मराठा आंदोलकांचा आणखीन एक गनिमी कावा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये या सरकारला आणि निवडणूक आयोगालाच धडा शिकवण्याचा आता मराठा समाजाने घेतलेला आहे. त्यामुळे नेमका काय आहे हा त्यांचा गनिमी कावा, खरोखर ते सरकारला नामोहरम करू शकतील का, काय आहे हा प्रकार, या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषक. मराठा समाजाला ओबीसीतूनच दहा टक्के आरक्षण मिळण्यासाठी व सगळे सोयऱ्यांची जी जरांगे पाटलांनी मागणी केली आहे ती मान्य करण्यासाठी मराठा समाजांकडून वेगवेगळ्या युक्त्या बाहेर काढण्यात येत आहेत. आणि तसाच काही प्रकार हिंगोली जिल्ह्यामध्ये झाला आहे. हिंगोली जिल्ह्यातील एका तरुणाने लोकसभेला आपण उभं राहणार असं घोषित केल्यामुळे हा मेसेज संपूर्ण सोशल मीडियावर बघता बघता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरला आहे. आणि त्यानंतर या मेसेज नंतर अशा अनेक प्रकारांची एक लाटच, सुनामीच महाराष्ट्रात यायला सुरुवात झाली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हिंगोली जिल्ह्यातील गजानन कदम असं या तरुणाचं नाव असून हा हिंगोली जिल्ह्यातील आहेत आणि त्याचा विशेष म्हणजे याच्याकडे कोणतीही शेती किंवा कोणतीही बापदाद्याची प्रॉपर्टी नसताना सुद्धा यांनी आपण स्वतः या डिपॉझिटचे पैसे भरून आपण इथे उमेदवार राहणार आहेत व आपणही अशाच प्रकारे उमेदवारी अर्ज भरा असं त्यांनी आवाहन केल्यानंतर मात्र सोशल मीडियावर एक प्रचंड महापूरच आला. आणि त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील पिंपळगाव महादेव या ग्रामपंचायतीने तर ठरावच मंजूर केला आणि दहा उमेदवारांना ते लोकसभेसाठी उभे करण्यात आहेत. अशा प्रकारचे सोशल मीडियावर ज्या पद्धतीने मेसेज व्हायरल होत गेले आणि संपूर्ण विदर्भामध्ये आणि मराठ्यामध्ये एक लाटच निर्माण झाली, मराठवाड्यात एक प्रकारची लाटच निर्माण झाली आणि अनेक तालुक्यांमधून प्रत्येक गावातून पाच पाच उमेदवार उभे करा, ज्यांच्याकडे पैसे असतील डिपॉझिटला त्यांनी भरा, ज्यांच्याकडे नसतील त्यांनी वर्गणी करून भरा, मात्र प्रत्येक गावातून पाच उमेदवार हे लोकसभेसाठी उभे राहिलेच पाहिजे. म्हणजे तालुक्यातून अडीचशे ते तीनशे उमेदवार उभे होतील अशा प्रकारची एक वातावरण निर्मिती आता मराठा समाजाने तयार करायला घेतली आहे. त्याने सरकारवर एक प्रकारचं दडपण आणायला सुरुवात केली आहे. मात्र हे जरी सत्य असलं तरी सुद्धा नेमके यांनी जर जास्तीत जास्त उमेदवार उभे केले तर काय होऊ शकतं या यावर आपण एक नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल. पुढील विषयाकडे जाण्याआधी नेमकं जर खरोखर मराठ्यांनी शेकडो उमेदवार जर उभे केले तर निवडणूक आयोगासमोर एक मोठं आव्हान उभं राहू शकतं. आणि निवडणूक आयोगाची सध्याची जी परिस्थिती आहे, एका ई व्ही एम मशीनवर साधारण सोळा उमेदवाराची नावं असतात. अशा वेळेला जर उमेदवार वाढले तर एका ई व्ही एम मशीनला वेगळ्या मशीन जोडून चौसष्ट उमेदवार एका सेंटरवर ते घेऊ शकतं, अशा प्रकारची दोन हजार तेरापर्यंतची प्रोव्हिजन होती. मात्र असाच काही प्रकार तेलंगणामध्ये के सी आर राव, जे तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री होते, त्यांनी असाच काही प्रकार दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये केला होता आणि तब्बल आपले एकशे पाच पंच्याऐंशी उमेदवार त्यांनी उभे केले होते आणि निवडणूक आयोगाला अक्षरशः तिथल्या निवडणुका थांबवण्याची नामुष्की निवडणूक आयोगावर ओढवली होती. तसाच काही प्रकार महाराष्ट्रात होऊ शकतो का? मात्र त्यानंतर निवडणूक आयोगाच्या हे लक्षात आलं की असे काही प्रसंग होऊ शकतात. त्यानंतर त्यांनी ई व्ही एम थ्री या प्रकारची नवीन मशीन डेव्हलप केली आणि त्या मशीनद्वारे साधारण एका वेळेला एका युनिटवर तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांची लिस्ट आपण तिथे घेऊ शकतो. मात्र हे काम जरी इतकं सोपं वाटलं तरी हे प्रचंड खर्चिक आणि निवडणूक आयोगाच्या आवाक्याबाहेरची गोष्ट होती. मात्र तितके उमेदवार आले, तीनशे चौऱ्याऐंशीच्या आत उमेदवार आले तर घेणं शक्य होऊ शकतं. खरं तर याला प्रचंड मॅनपॉवर लागती आणि अनेक सुविधांचा आपल्याकडे अभाव असू शकतो. मात्र तीनशे चौऱ्याऐंशी पर्यंत उमेदवार असले तरी सुद्धा निवडणूक आयोगांच्या मशीन यावेळेला तरी त्या काम करू शकतील. मात्र त्यापेक्षा हजारोंच्या संख्येने जर मराठा समाजाने लोकसभे एकेका सीटासाठी जर लोकसभेच्या लोकसभेसाठी जर हजारांच्या संख्येमध्ये जर त्यांनी अर्ज भरले तर मात्र निवडणूक आयोग मोठं संकटात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने मेसेज व्हायरल होत आहेत, खरोखर जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर मात्र निवडणूक आयोगासमोर एक मोठं संकट निर्माण होऊ शकतं. मात्र अशा वेळेला लोकसभेच्या निवडणुकांबाबत काय ते भूमिका घेऊ शकतात, ज्या ठिकाणी जास्त उमेदवार असतील त्या ठिकाणी नेमकी त्यांची काय भूमिका असेल या या विषयावर आपण पुढील भागामध्ये बोलणार आहोत. मात्र मराठा समाजाने ज्या पद्धतीने ही खेळी खेळली आहेत त्यामागे सरकारला कुठेतरी अजूनही लोकसभेच्या निवडणुकीला काही काळ शिल्लक आहेत, सरकारला कुठेतरी त्यांना नमवायचं आहे आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्यात, हीच रणनीती त्याच्या मागे आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नांदेड विभागातून जे अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री होते त्यांनी भाजप सरकारवर प्रचंड ताशेरे ओढले होते आरक्षणाच्या बाबतीत, मात्र तेच आज भाजपला जाऊन मिळाल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील मराठा समाज सुद्धा प्रचंड आक्रमक झाला आहे. आणि खरं म्हटलं ते सर्व विषयांमुळे मराठा समाजामध्ये जो आक्रोश पसरला आहे त्यामुळेच आता ह्या हा गनिमी कावा मराठा समाजाने हाती घेतला आहे. त्यामुळे हा गनिमी कावा खरोखर यशस्वी करण्यात मराठा समाज पुरा पडू शकतो का?
मराठा समाज किती ठिकाणी तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त उमेदवार उभे करून निवडणूक आयोगालाच आव्हान देऊ शकतो हे आता पाहणं अत्यंत गरजेचं आहे की की फक्त मराठा समाज सरकारला नामोहरण करण्यासाठी ही रणनीती काही काळ वापरतो हे पाहणं आता अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं? खरोखर मराठा समाज अनेक ठिकाणी शेकडो उमेदवार लोकसभेला उभा करण्यात यशस्वी होणार का, की त्यापूर्वीच सरकार मराठ्यांच्या सर्व मागण्या मान्य करणार? याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. अजूनही Aadhar Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.